मंडळी नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण बारकाईनं अभ्यासला किंवा शिवरायांचं एकूणच चरित्र जर आपण बघितलं तर शिवरायांना आयुष्यभर साथ देणारी कितीतरी माणसं आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे बाजीप्रभू देशपांडे आहेत, बाजी पासलकर आहेत, मुरारबाजी देशपांडे आहेत, तानाजी मालुसरे आहेत, आमचा रामजी पांघेर आहे, अशी कितीतरी मोठी यादी आपल्याला मिळते. पण दुर्दैवानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास ज्यावेळी आम्ही बघायला लागतो किंवा त्यांचं एकूण चरित्र आम्ही वाचायला लागतो त्यावेळी शंभूराजांच्या सोबत असलेली जी माणसं आहेत, त्यांना आयुष्यभर साथ देणारी जी माणसं आहेत ती अभावानं आपणाला सापडतात. त्याच्यामध्ये फार मोजकी नावं अलीकडच्या काळात आपणाला थोडी काही इतिहास संशोधन करणाऱ्या त्या लेखकांमुळे मिळायला लागले, म्हणजे खरोखर इतिहास संशोधन करणाऱ्या त्या लेखकांमुळे. आता एक नाव तर आपल्या सगळ्यांना माहीत झालंय, छावा चित्रपट आला त्यावेळी तर त्यांच्या कविता सगळीकडे आल्या. म्हणजे हाथी घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. हे जे आहे तुमचा माझा उत्साह वाढवणारं, रक्त खवळायला लावणारं, तर ते कवी कलश. ते उत्तर भारतातून आले होते आणि शंभूराजांच्या सोबत आयुष्यभर राहिले, अगदी मृत्यूच्या ठिकाणी सुद्धा त्यांनी साथ दिली. तर ते कवी कलश हे एक संभाजी महाराजांचे मित्र आहेत. दुसरं एक नाव शंभूराजांच्या चरित्रात येते ते म्हणजे आपल्या कोल्हापूरचे ज्योत्याजी केसरकर. तिसरं एक नाव आहे ते म्हणजे रायप्पा महार. आणि चौथं नाव आवर्जून आपणाला खरं तर घ्यावं लागेल ते म्हणजे जनाबाई परटिनीच, जिला जना पर्टिनी असं म्हटलं जातं. आधी चार नावं फार महत्वाची आहेत. मी आज प्रामुख्याने या दोन नावांवर तुमच्याशी चर्चा करणार आहे. पहिलं म्हणजे रायप्पा महार. त्यांचा फारसा उल्लेख खरं तर अलीकडं व्याख्यानात सांगितला जात नाही किंवा चरित्रामध्ये फारसा दिसत नाही, काही कादंबरीकार करत नाहीत, कदाचित जाणीवपूर्वक केला जात नसावा रायप्पा महार. आणि दुसऱ्या बाजूला परीट समाजातली ती जनाबाई. आता रायप्पा महार जो आहे त्यांचा प्रत्यक्ष शंभूराजांशी संबंध आला कधी किंवा तो येतो कुठून, तर शंभूराजांचं चरित्र वाचत असताना आपल्या लक्षात येईल की शंभूराजे रायगड जिल्ह्यामध्ये महाड तालुक्यात जे सांदोसी आहे त्या सांदोसीच्या जंगलामध्ये एकदा वाघाच्या शिकारीला गेले होते. आणि वाघाची शिकार करताना झाला असं की अचानक वाघानंच संभाजी महाराजांच्या पाठीमागून संभाजी महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी एक युवक विजेच्या चपळाईनं तिथं आला, मध्ये पडला, त्यानं त्याच्याकडचं धारदार शस्त्र बाहेर काढलं आणि त्या वाघाच्या खांडोळ्या करून टाकल्या. त्या क्षणापासून हा रायप्पा शंभूराजांचा मित्र झाला आणि तो कायम शेवटपर्यंत सोबत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आता हा रायप्पा त्यावेळी मित्र झालाय, पण रायप्पा कुठल्या कुठल्या प्रसंगांमध्ये शंभूराजांच्या सोबत आहे याचा ज्यावेळी मी अभ्यास करायला लागतो त्यावेळी मला पहिला किस्सा असा मिळतो की एकदा रायप्पा महादरवाजाच्या बाहेर उभा होते आणि त्यावेळी फिरंग्यांचे एक वकील भास्कर ठाकूर त्या ठिकाणी आले होते. तर त्यांच्याकडे एक संदुकी होती. संदुकी म्हणजे एक लहान पेटी ज्याच्यातनं संदेश किंवा काहीतरी वस्तू वगैरे आणल्या जातात.
तर त्यावेळी रायप्पांनी चौकशी केली कशासाठी आला आणि कुणाकडे आलाय. आणि रायप्पांनी असंही सांगितलं की थोरले महाराज आता गडावरती नाही, तुम्ही युवराजांना भेटा, म्हणजे शंभूराजांना भेटा. त्याच्यामुळे भास्कर ठाकूरांचा नाईलाज झाला, ते शंभूराजांना भेटले. शंभूराजांनी त्यांची चौकशी केली कशासाठी आलाय, तर त्यांनी सांगितलं मी गोव्याहून 2 रत्नहार आणलेले आहेत आणि ते तुमचे जे सुरणवीस आहेत अण्णाजी दत्तू त्यांना द्यायचे आहेत. शंभूराजांना थोडी शंका आली आणि त्यांनी विचारले की कशासाठी आणलेत आणि त्यांना का द्यायचे. मग मात्र भास्कर ठाकूर गडबडले, गोंधळले, घाबरले आणि त्यांनी मग सगळं खरं सांगून टाकलं. त्यांनी सांगितलं की मागच्या वेळी एकदा असंच आम्ही महाराजांना नजराणा पेश केला होता आणि त्यावेळी तुमचे जे अण्णाजी दत्तू आहेत किंवा बाकीचे जे कोण तुमचे कर्मचारी आपल्या भाषेत, तर ते नाराज झाले आणि त्यांनी मग आमचे जे वकील होते त्यांची कानउघाडणी केली, त्यांना ते दाटावले आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यासाठी खास हे रत्नहार तयार करून आणलेले आहेत. शंभूराजांनी ते 2 रत्नहार घेतले, सरकार जमा करून टाकले. मग त्याच संध्याकाळी अण्णाजी दत्तोंचा लहान भाऊ सोमाजी दत्तो तिथं आला. सोमाजी दत्तोंनी चौकशी केल्यानंतर शंभूराजांनी त्यांच्या खास शैलीत उत्तर देऊन टाकलं. हे बघा म्हटले की रत्नहार आणलेले ज्यांनी आहेत ते भास्कर ठाकूर फिरंग्यांचे वकील आहेत आणि सोमाजी दत्तोंनी जसं सांगितलं होतं शंभूराजांना की आमच्या थोरल्या भावांनी म्हणजे अण्णाजी दत्तोंनी ते रत्नहार तयार करण्यासाठी तिकडे फिरंग्यांना पैसे पाठवलेले आहेत. तर शंभूराजे असे म्हटले होते की सोनारांनी कधीपासून वकील पाठवायला चालू केले, ते काही गव्हर्नर लागून गेलेत का, असं संभाजीराजांचं उत्तर होतं. त्यामुळे सोमाजी गडबडले, घाबरले, निघून गेले. आणि मग त्या दिवसापासून सोमाजी, अण्णाजी, राहुजी ही सगळी मंडळी एक झाली आणि त्यांनी संभाजी महाराजांच्या विरोधात कपटनीती करायला सुरुवात केली. मग अण्णाजी दत्तूंच्या मुलगीचं हंसाचं प्रकरण शंभूराजांच्या बरोबर जोडले गेलं. तिथून पुढचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहित आहे. पाहिजे तर मी त्याच्यावरती स्वतंत्र एक व्हिडिओ बनवेन. पण रायप्पानं जर शंभूराजांना या बाबतीत जर जागृत केलं नसतं किंवा सावध केलं नसतं तर कदाचित ते रत्नहार तसेच अण्णाजी दत्तूंकडे गेले असते. म्हणजे रायप्पाचा एक रोल संभाजी महाराजांच्या चरित्रामध्ये त्या अनुषंगाने येतो. दुसऱ्यांदा रायप्पा मला कुठं बघायला मिळाला तर तुम्हाला सांगतो, म्हणजे आयुष्यभर सोबत आहेतच संभाजी महाराजांच्या, पण एक महत्वाचा तुम्हाला रोल मी सांगेन. छत्रपती संभाजी महाराजांना दिलेर खानानं कैद केलेलं होतं. दिलेर खानासोबतच छत्रपती संभाजी महाराज सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर नावाचा तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये भोपाळगड, ज्याला बाणूरगड म्हणून सुद्धा ओळखलं जातं, त्या बाणूरगडावरती संभाजी महाराज होते. तिथंच फिरंगोजी नरसाळा बाणूरगडाचा किल्लेदार, त्यानं बरेच दिवस तो किल्ला लढवला, पण शेवटी नाईलाज झाला आणि 700 मराठ्यांचे हातपाय तोडल्याचा एक विषय त्याच्यामध्ये येतो. संभाजी महाराजांच्या खरं तर ते समोर झालं, त्यामुळे संभाजी महाराज संतापले. दिलेर खानाची त्यांनी कानउघाडणी केलेली आहे. पण अशा वेळी दिलेर खान एवढा घाबरलाय, त्याच्या हजारोंची फौज असून सुद्धा त्यानं तिकडे औरंगजेबाला निरोप पाठवला. औरंगजेबानं तत्कालीन औरंगाबादवरून आणि आत्ताच्या छत्रपती संभाजीनगरवरून 5000 सैनिक पाठवले संभाजी महाराजांना कैद करण्यासाठी.
आता तोपर्यंत म्हणजे सैनिक इथं येईपर्यंत दिलेर खानाला कसाबसा वेळ मारून न्यायचा होता. मग तो लागलीच संभाजी महाराजांना सोबत घेऊन पन्हाळ्याच्या दिशेने निघाला. आता पन्हाळ्याकडे जात असताना वाटेत मध्येच शिवमंदिर लागलं. संभाजी महाराजांनी इच्छा व्यक्त केली की मला मंदिरामध्ये जायचंय, पूजा करायची आहे आणि आंघोळ करायची. दिलेर खानी थांबला. दिलेर खानाचा नाईलाज होता. संभाजी महाराज तिथे गेले. तिथंच बाजूला तळ होतं, तिथं ते आंघोळीसाठी खाली उतरले. संभाजी महाराज या तळ्यामध्ये आंघोळीला उतरले, तिथं आधीच 5 गोसावी आंघोळ करत होते आणि ते जयघोष करत होते, जप करत होते की जय शंभू जय शंभू. थोड्या वेळाने त्यांनी परत जयघोष वेगळा चालू केला, जय शिवा का शंभू शिवा का शंभू. आणि संभाजी महाराजांना कळलं की आपल्याला काहीतरी इशारा आहे आणि आपलीच कोणीतरी माणसं आपणाला सोडवण्यासाठी आले. मग त्यांनी बघितलं की त्या गोसाव्यांचा वेश धारण केलेल्यांपैकी एक जण होता तो ज्योत्याजी केसरकर होता आणि दुसरा होता तो रायप्पा महार. आता रायप्पाचा तिथेही रोल येतो. आणि त्यावेळी रायप्पांनी संभाजी महाराजांना सांगितलं की मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला 5 घोडी आहेत आणि टेकडीच्या खालच्या बाजूला 50 वेगवान घोडी तयार ठेवलेली आहेत. संभाजी महाराजांनी तिथून मग निसटलेले आहेत संभाजी महाराज. दिलेर खानाला कळायचं बंद झाले. मग दिलेर खानासोबत एक बालेखान नावाचा सरदार होता, तो संभाजी महाराजांच्या पाठलागावर गेलेला आहे. मध्येच कुठेतरी संभाजी महाराजांना त्यांना गाठलं, एका झाडाला बांधून घातले. संभाजी महाराजांना तो शिवीगाळ करायला लागलाय, पण संभाजी महाराज एवढ्या शत्रू सैन्याच्या गोटात एकटे होते पण घाबरले नव्हते. त्याच्या अंगावर थुंकलेले आहेत बालेखानाच्या. बालेखान चिडलाय, वैतागला, म्यानातली तलवार बाहेर काढली. संभाजी महाराजांवर वार करणार होता तोपर्यंतच बालेखानाच्या पाठीत पाठीमागून भाला बसला. हा भाला दुसरा तिसरा कोणी मारला नव्हता, तर हा भाला त्याच्या सख्या चुलत्यानं मुनासिब चाच्यानं मारला होता. सगळे मोगली सैन्य गडबडले, त्यांना काही कळे ना, सख्या पुतण्याला कसं काय मारलं. त्यांनी विचारले की बाबा एका कापरासाठी तुम्ही पुतण्याला का मारलं? त्यावेळी मुनासिब चाचा सांगत होता, तुमचं बरोबर आहे, अख्ख्या दुनियेमध्ये माझा एकमेव वारीस आहे, त्यालाही खरं तर मी मारून टाकलं. पण एक लक्षात घ्या, इकडे अथनीला तिकोट्याला ज्यावेळी ती दिलेर खान आपल्या मुस्लिम भगिनींवर अत्याचार करत होता त्यावेळी कोणच वाचवायला आलं नाही. त्यावेळी एकच मर्द पुढे आला होता आणि तो म्हणजे शिवपुत्र संभाजी होता. हे मुनासिब चाच्याचं त्यातलं वक्तव्य. आणि मुनासिब चाच्यानं बालेखानाला मारून संभाजी महाराजांना त्यांच्या साथीदारांना म्हणजे रायप्पाला, ज्योतिजी केसरकर यांना सोडून दिलेलं होतं तिथून. म्हणजे इथं एक विषय येतो तो रायप्पाचा. आणि रायप्पाचा फार महत्वाचा विषय कुठे येतो तुम्हाला मी सांगतो. ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले, बहादूरगडावरती नेले, त्यावेळी 4 लाखांच्या मोगली फौजीत घुसून महाराणी येसुबाईंचा संदेश संभाजी महाराजांपर्यंत पोहोचवणारा एकमेव वाघ जर कोण होता तर त्या वाघाचं नाव आहे रायप्पा. म्हणजे तिथेही विषय येतो. आता बहादूरगडावर आपल्या राजाची चाललेली विटंबना बघवली नाही म्हणून रायप्पानं थेट पाणी वाटणाऱ्या भिस्त्याचा वेश धारण केला. तिथं डायरेक्ट मोगली फौजेत घुसला, एका सरदाराची तलवार हिसकावून घेतली, 2-4 आजूबाजूचे शिपाई कापून टाकले. पण तोपर्यंत शेकडो त्यांचे जे सैन्य होतं मोगलांचं ते तुटून पडलं माझ्या रायप्पावर आणि रायप्पाच्या शरीराचे तुकडे तुकडे केले. म्हणजे रायप्पा शेवटपर्यंत आपल्या धान्यासाठी झगडत राहिला, शेवटपर्यंत राजांसाठी झगडत राहिला. इथपर्यंत रायप्पाचा विषय येतो. पण आता नुकता एकटा रायप्पा नाही, रायप्पाचे बाकी दोन बंधू सुद्धा खरं तर त्यांच्यासाठी झगडलेत. म्हणजे रायप्पाचा दुसरा बंधू होता जीवाप्पा. जीवाप्पा नंतरच्या काळात संदेश वहनाच्या कामी आलाय. आणि तिसरा जो रायप्पाचा बंधू होता त्यानं छत्रपती संभाजी महाराजांचा अंत्यविधी करायला किंवा अंत्यसंस्कार करायला कुणी स्वतःची जागा द्यायला तयार नव्हतं. अशा काळात रायप्पाच्या त्या तिसऱ्या सख्या भावानं आपली जागा दिलेली. तिन्ही भावांनी खरं तर स्वराज्यासाठी मोठं काम केलं. माझ्या शंभूराजांसाठी माणसं कामाला आली. आता आणखी एक महत्त्वाचा विषय याच्यामध्ये असा आहे, म्हणजे एक पात्र महत्त्वाचं आहे, ते म्हणजे जना परटीन. ही कोण आहे? तर छत्रपती संभाजी महाराजांची त्या क्रूर औरंग्यानं अतिशय अमानुषपणाने ज्यावेळी हत्या केली आणि भीमा इंद्रायणीच्या काठावर माझ्या शंभूराजांचे शरीराचे तुकडे त्या ठिकाणी टाकून दिले, काही तुकडे पाण्यात टाकले. खरं तर मी तुम्हाला सांगेन की माणसं स्वतःचं पाप धुण्यासाठी अशा नद्यांमध्ये जाऊन आंघोळ करतात, पण त्या काळात त्या क्षणाला या नद्यांमधल्या पाण्याला सुद्धा ज्यांच्या रक्तानं पवित्र केलं होतं त्या माझ्या राजाचं नाव संभाजी महाराज आहे, लक्षात ठेवा. आता तिथं तुकडे पडलेले आहेत, पण ते तुकडे पहिल्यांदा जर कोणी बघितले असतील तर जना परटीन ज्यावेळी तिथं धुणं धुवायला गेलेले, तिच्या लक्षात आलं हे माझ्या राजाच्या शरीराचे तुकडे आहेत. तिनं धुणं तसंच घेतलं आणि कशी बशी पळत ती गावात आली आणि एका धनगराने सांगितलेली हकीकत गावाला सगळे ऐकवली. पण गाव पुढे यायला धजावलं नाही, कारण त्या बादशानं औरंगजेबाने एक फरमान काढलं होतं की कुणी जर चुकून शंभूराजांच्या शरीराच्या या तुकड्यांना स्पर्श करेल, हात लावेल तर त्याची अशीच गत होईल. त्यामुळे कुणी धाडसानं पुढे आलं नाही. पण महाराष्ट्रातली त्या काळातली स्त्री शक्ती पुढे आलेली आहे, लक्षात ठेवा. ती स्वतः जना परटीन, तिची मालकीन होती राधाबाई आणि त्यांनी अनेक महिला अशा गोळा केल्या. मग त्या नदीवर गेल्या, त्यांनी संभाजी महाराजांच्या इतरत्र विखुरलेले तुकडे गोळा केले, ते गावात आणले. कारण नदीवरच जर त्यांनी त्या ठिकाणी जर छत्रपती संभाजी महाराजांवर जर त्यांनी त्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले असते तर कदाचित त्या बादशाला कळलं असतं आणि मग संभाजी महाराजांसारखीच गत झाली असती. त्यामुळे त्यांनी गावात आणलं आणि गावात कुणी जागा द्यायला तयार नव्हतं. अशा काळात त्या रायप्पाच्या भावानं स्वतःची जागा दिली होती. म्हणजे जो समाज त्या काळात शिवरायांच्या पालखीचा भोई म्हणून काम करत होता त्यांनी खरं तर स्वराज्यासाठी खूप मोठं काम केलेलं. म्हणजे ही जनाबाई परटीन सुद्धा त्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या कामी आली, छत्रपती संभाजी महाराजांसाठी झगडली, त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा तिनं सोबत केलेले. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात ठेवा, बखरकारांनी सलग 200 वर्ष माझ्या शंभूराजांचं चरित्र बदनाम केलं, पण आम्हाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की 200 वर्ष अनेक स्त्रियांशी नावं जोडली, म्हणजे थोराताची कमळा असेल, ती गोदा असेल, अण्णाजी दत्तूच्या हंसा असेल, कितीतरी अशी नावं माझ्या शंभूराजांच्या नावाशी जोडली गेली. पण एक लक्षात ठेवा, खरंच माझे शंभूराजे बदफैली असते तर महाराष्ट्रातली स्त्री शक्ती त्या काळात एकवटली नसती आणि माझ्या संभाजी महाराजांवर अंत्यसंस्कार करण्यासाठी पुढे आले नसते. हे महत्त्वाचं लक्षात घ्या. ज्यांनी ज्यांनी त्या काळात छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराच्या तुकड्यांना स्पर्श केला, शिवलं, त्यांची आडनावं कदाचित शिवले अशी झाली. मग त्याच्यामध्ये स्पर्श करणाऱ्यांपैकी कुणी धनगर होते, कुणी महार होते, कुणी परीट समाजातले होते, कुणी कोळी होते, तर कुणी पाटील होते. अशी सगळी मंडळी त्या काळात आली होती आणि त्यांचं आडनाव शिवले असं झालं असावं, असा अनेकांचा त्याच्या बाबतीतला एक तर्क आहे. म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रामध्ये रायाप्पा, ज्योत्याजी केसरकर, कवी कलश तर आपल्या सगळ्यांना माहीत आहेत आणि फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे जनाबाई परटीन जी आहे परीट समाजातली, तर हे सगळी खरं तर पात्र फार महत्त्वाचे आहेत. मुळात माझा राजा खरं तर असंच जगला आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मौत भी डरती जिसे देखकर ये खुद मौत का दावा था, इस धरती को भी जिस पर नाज था, ऐसा शेर शिवा का छावा था. त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुषंगाने जेवढी पात्र आहेत, जेवढ्या लोकांनी माझ्या राजाला साथ दिलेली आहे, त्या सगळ्यांचा इतिहास मांडणं, तुमच्या समोर आणणं हे माझ्यासारख्या एका अभ्यासकाचं आद्य कर्तव्य आहे. मी ते इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आणेन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी वेगवेगळ्या खरं तर पुस्तकांवर माझा स्वतःचा अभिप्राय देतोय. पुस्तक एखादं मार्केटला आल्यानंतर त्याचा रिव्ह्यू मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे मंडळी, आपणाला जर एखाद्या अशा पुस्तकाबद्दल उत्सुकता असेल, भले आत्ता नवीन ट्रेंडमधलं पुस्तक आहे, जुनं एखादं पुस्तक आहे, तर ते पुस्तक मला कमेंट थ्रू आपण कळवायला अजिबात विसरू नका. त्या पुस्तकावर निश्चितपणाने मी व्यक्त होईल. माझं स्वतःचं मत मी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करेन. आणि आजच्या या व्हिडिओबद्दल आपलं स्वतःचं मत काय आहे, किंबहुना याच्यापेक्षा नवीन काही माहिती आपल्याकडे आहे का, असेल तर मला ती आवर्जून खरं तर कमेंट थ्रू कळवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक राहून गेलं, हे सगळं मी जे सांगितलं हा संदर्भ मला जिथून मिळाला ते खरा संभाजी नावाचं माझ्याकडे पुस्तक आहे हातामध्ये आणि हे पुस्तक लिहिणाऱ्या लेखकाचं नाव आहे प्राध्यापक नामदेवराव जाधव. तर हे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध व्याख्याते आहेत, लेखक आहेत, उद्योजक आहेत, त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे. हे पुस्तक आपण आवर्जून मागवा, सध्या मार्केटला उपलब्ध आहे आणि निश्चितपणाने पुस्तक वाचा. अनेक छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयांना, पैलूंना माहीत नसलेल्या आपल्याला ज्या गोष्टी आहेत त्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न या पुस्तकात लेखकाने केला. मनापासून धन्यवाद. जय शिवराय.